अहमदनगर जिल्ह्यातून एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. चार महिलांच्या खुनाचा आरोप असलेल्या आणि काही प्रकरणात निर्दोष मुक्तता झालेल्या व्यक्तींची जमावाने मारहाण करून आत्महत्या केली आहे. घटना काय आहे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना रविवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास घडली. चार महिलांचा खून प्रकरणात मृत व्यक्तीची उच्च न्यायालयातून निर्दोष मुक्तता झाली होती. मात्र निर्दोष सुटलेल्या आरोपीने जेल बाहेर येताच मुलीची छेड काढल्याने संतप्त झालेल्या जमावाने त्याच्या घरावर हल्ला करून मारहाण करत त्याची हत्या केली आहे. मचिंद्र उर्फ अण्णा वैद्य वयवर्ष अठ्ठावन्न असं हत्या करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. चार महिलांच्या खून प्रकरणात शिक्षा भोगलेला व काही गुन्ह्यात निर्दोष मुक्त झालेल्या अण्णा वैद्य याने रविवारी सायंकाळी एका अल्पवयीन मुलीची छेड काढली. हा सगळा प्रकार गावातल्या लोकांना कळताच त्यांनी अण्णा वैद्य यांच्या घरावर हल्ला केला आणि पोलिसात फिर्याद दिली. तोपर्यंत पोलीस ठाण्यात देखील छेडछाडीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र त्यांचे त्याचवेळी आक्रमक झालेल्या जमावाने अण्णा वैद्य याला बेदम मारहाण केल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याच अवस्थेत वैद्यला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी वैद्यची तपासणी करून त्याला मृत घोषित केले. दोन हजार सहा साली अपहरण करून खून केल्याचा ठपका वैद्य याच्यावर ठेवण्यात आला होता. मात्र खून करून कमलाबाईंचा सांगाडा वैद्यच्या शेतात ठेवल्याचं सिद्ध न झाल्याने कोर्टाने अण्णा वैद्यची निर्दोष मुक्तता केली होती. रविवारी संध्याकाळी त्याने अल्पवयीन मुलीची छेड काढल्यामुळे संतप्त जमावाने थेट मृत्यूदंड दिला.